माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय अमित शहा असतील, यांना भेटून हजारो कोटी रुपयाचा विकासासाठी निधी महाराष्ट्राला आणतात. त्यावेळेस हे मुंबईत बसून आरोप करतात, हे दिल्लीचं लांगून चालन करतात, हे दिल्लीला कशासाठी जातात. आता हे तर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वरती आपलं सरकार आहे, हे तर जातीलच. पण आता कालही uddhav thackeray दोन दिवस मुंबईत गेले होते, सत्तार साहेब ते हो दिल्लीला गेले होते. कशाचं लांगून चालन करायला गेले होते? कोणाचे पाय धरायला गेले होते? केवळ सत्तेच्या मोहासाठी की उद्या मुख्यमंत्री म्हणून माझा चेहरा पुढे यावा म्हणून काँग्रेसच्या चिल्लर लोकांच्या भेटी ते घेत बसले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही मुंबई सोडली नाही. ज्याला कोणाला गरज असेल ते मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला यायचे. आणि आज बाळासाहेबाचे वारसदार म्हणून घेणारे उद्धव साहेब आता दिल्लीला लोटांगण घालायला लागले.